नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सहर्ष स्वागत आहे M P S C SPARDHAYUG या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस. प्रश्न क्रमांक एक, दोन हजार चोवीस मध्ये भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचं योग्य उत्तर आहे जॉन जे हॉफिल्ड आणि जॉफ्री ई हिंटन यांना. प्रश्न क्रमांक दोन, जॉन जे हॉफिल्ड आणि जॉफ्री हिंटन यांनी कोणत्या क्षेत्रातील मोलाचे योगदान दिले? तर याचा आन्सर आहे ब, यंत्र अधिक अधिगमातील कृत्रिम न्यूरल नेटवर्क. प्रश्न क्रमांक तीन, दोन हजार चोवीस चे रसायनशास्त्र नोबेल पुरस्कार कोणाला मिळाले? तर डेव्हिड बेकर, डेमिस हस्पिस आणि जॉन एम जम्पर यांना दोन हजार चोवीस चे रसायनशास्त्र नोबेल पुरस्कार मिळाले आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, डेव्हिड बेकर, डेमिस हस्पिस आणि जॉन जम्पर हे कोणत्या कार्यासाठी ओळखले जातात? तर पर्याय क्रमांक ब, प्रोटीन डिझाईन आणि संरचना अंदाज अल्फा फोल्ड दोन यासाठी. प्रश्न क्रमांक पाच, दोन हजार चोवीस चे फिजिओलॉजी किंवा मेडिसिन नोबेल पुरस्कार विजेते कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ब, विक्टर अँब्रॉस आणि गॅरी रुकुन. प्रश्न क्रमांक सहा, विक्टर अँब्रॉस आणि गॅरी रुकुन यांनी कोणत्या क्षेत्रात शोध लावला? तर याचे योग्य उत्तर आहे ब, मायक्रो आर एन ए आणि त्याची जनुक नियमनातील भूमिका. प्रश्न क्रमांक सात, दोन हजार चोवीस चे साहित्य नोबेल पुरस्कार कोणाला दिले गेले? तर उत्तर आहे ब, हान कांग यांना. प्रश्न क्रमांक आठ, हान कांग यांच्या लिखाणाची वैशिष्ट्ये कोणती आहेत? तर उत्तर आहे ब, तीव्र काव्यात्मक गद्य. प्रश्न क्रमांक नऊ, दोन हजार चोवीस चा शांतता नोबेल पुरस्कार कोणत्या संस्थेला दिला गेला? तर उत्तर आहे ब, निहोन हिडांग, जपान. निहोन हिडांग यांना दिला गेला आहे, जे जपानमधून आहेत. प्रश्न क्रमांक दहा, निहोन हिडांको यांनी कोणत्या कामासाठी नोबेल शांती पुरस्कार मिळवला? तर याचं उत्तर आहे ब, अण्वस्त्र विरोधी अभियान आणि साक्ष. प्रश्न क्रमांक अकरा, दोन हजार चोवीस या अर्थशास्त्र नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? तर उत्तर आहे ब, रेडॉन ॲसेमोव्स, सायमन जॉन्सन आणि जेम्स रॉबिन्सन यांना. प्रश्न क्रमांक बारा, अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कारासाठी विजेत्यांचे कार्य काय होते? तर उत्तर आहे ब, संस्थांची निर्मिती आणि समृद्धीवर परिणाम.
प्रश्न क्रमांक तेरा, दोन हजार चोवीस नोबेल पुरस्कार कोणत्या दिवशी दिले जातात? तर उत्तर आहे ब, दहा डिसेंबर या दिवशी. प्रश्न क्रमांक चौदा, नोबेल पुरस्काराचे निर्माता कोण आहेत? तर अल्फ्रेड nobel हे नोबेल पुरस्काराचे निर्माता आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा, नोबेल पुरस्कार एकूण किती श्रेणींमध्ये दिले जातात? तर उत्तर आहे सी, सहा श्रेणींमध्ये नोबेल पुरस्कार हे दिले जातात. प्रश्न क्रमांक सोळा, नोबेल शांती पुरस्कार कोण देतो? तर उत्तर आहे ब, नॉर्वेजियन नोबेल समिती ही नोबेल पुरस्कार प्रदान करते. प्रश्न क्रमांक सतरा, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, अर्थशास्त्र हे पुरस्कार कोण देते? तर उत्तर आहे C, Royal Swedish Academy of Science हे रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आणि अर्थशास्त्र संबंधित पुरस्कार देते. प्रश्न क्रमांक अठरा, जॉन जे हॉफिल्डचे प्रमुख कार्य कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर उत्तर आहे ब, असोसिएटिव्ह मेमरी मॉडेल यांच्याशी जॉन जे हॉफिल्डचे कार्य संबंधित आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस, अल्फा फोल्ड दोन हे काय आहे? तर ए I model protein संरचना वर्तविण्यासाठी अल्फा फोल्ड दोन चा वापर केला जातो. हे एक ए I model आहे. प्रश्न क्रमांक वीस, अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कधी सुरू झाला? तर एकोणावीसशे एकोणसत्तर पासून. प्रश्न क्रमांक एकवीस, हान कांग यांच्या कोणत्या कादंबरीसाठी त्या प्रसिद्ध आहेत? तर उत्तर आहे डी, तर the the व्हिजेट vegetarian, the white book आणि ह्युमन ॲक्ट्स या तिघही कादंबरींसाठी त्या प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक बावीस, नोबेल पुरस्कार कुठे दिले जातात? तर लंडन, पॅरिस सॉरी प्रश्न क्रमांक बावीस, नोबेल पुरस्कार कुठे दिले जातात? तर उत्तर आहे सी, स्टॉकहोम आणि ऑस्लो या ठिकाणी नोबेल पुरस्कार हे दिले जातात. प्रश्न क्रमांक तेवीस, नोबेल पुरस्कारांचे पदक कोणत्या धातूपासून बनवले जाते? तर सोने या धातूपासून नोबेल पुरस्काराचे पदक बनवले जाते. प्रश्न क्रमांक चोवीस, Nobel Prize in Psychology or Medicine दोन हजार चोवीस हा पुरस्कार कशा संशोधनासाठी मिळाला? तर उत्तर आहे बी, मायक्रो आर एन एसाठी. प्रश्न क्रमांक पंचवीस, नोबेल पीस प्राइज दोन हजार चोवीस जपानी संघटनेस दिला गेला, तिचे नाव काय? तर उत्तर आहे बी, निहॉन हिडांको यांना या संघटनेला नोबेल पीस प्राइज दोन हजार चोवीस हा दिला गेला आणि ही एक जपानी संघटना आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, नोबेल प्राइज इन इकॉनॉमिक्स दोन हजार चोवीस मुख्यत्वे कोणत्या थीमसाठी मिळाला? तर उत्तर आहे बी, इन्स्टिट्यूशन्स ऑफ प्रॉस्पेरिटी यासाठी नोबेल प्राइज इन इकॉनॉमिक्स दोन हजार पंचवीस देण्यात आला होता. प्रश्न क्रमांक सत्तावीस, नोबेल प्राइजमध्ये पाच जिल्ह्यांमधील पुरस्कार कोणते? तर स्टॉकहोम आणि ओस्लो प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, Nobel prize in chemistry दोन हजार चोवीस नमूद केल्याने कोणत्या क्षेत्राचा फायदा झाला? तर उत्तर आहे सी, नवीन प्रोटीन निर्मिती आणि संशोधन या क्षेत्राचा केमिस्ट्री या नोबेल प्राइजमध्ये फायदा झाला. प्रश्न क्रमांक एकोणतीस, दोन हजार चोवीस साली न्यूक्लिअर वेपन फ्री वर्ल्ड साठी कोणते पुरस्कार दिले गेले? तर शांतता पुरस्कार दिले गेले. प्रश्न क्रमांक तीस, जॉन एम जम्पर या शास्त्रज्ञाचे कार्य कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर प्रोटीन प्रेडिक्शन या विषयाशी संबंधित आहे जॉन एम जम्पर यांचे क्षेत्र.